नमस्कार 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 मित्रांनो, खूप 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 स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये निफ्टी बँक निफ्टीच्या डेली ॲनालिसिस व्हिडिओमध्ये. कसं होतं तुमचा आजचा निफ्टी, बँक निफ्टी आणि सेन्सेक्स एक्सपायरीचा ट्रेडिंगचा सेशन सर्वात अगोदर कमेंट करून सांगायचं आहे. कालचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेल तर आपण काही लेवल डिस्कशन केलं होतं, आपण gap up gap down scenario देखील डिस्कशन केलं होतं. आणि आज जर बघितलं तर निफ्टी बऱ्यापैकी गॅप अप ओपन झाला होता, मार्केट बऱ्यापैकी गॅप अप ओपन झाले होते. आणि कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल तर मी सांगितलं होतं की जर गॅप अप ओपन होत असेल तर फ्रेश बुलिश साईड जाणं रिस्क टू रिवॉर्ड हिशो रिस्क टू रिवॉर्डच्या हिशोबाने व्यवस्थित वाटत नाही आहे. जी रिस्क फॅक्टर आहे तो बुलिश साईडला जास्त तयार होतो आहे. एक्झॅक्ट आज मार्केटनी गॅप अप ओपनिंग दाखवली. मी लर्निंग ग्रुपवरती देखील प्री मार्केट ओपनिंगलाच सांगितलं होतं, अपडेट दिला होता की मार्केट गॅप अप ओपन होतं आहे ऐंशी नव्वद पॉईंट. इकडनं जो बेस्ट व्ह्यू जो बनतो आहे तो ओपनिंगमधनं सेलिंगचा बनतो आहे. आणि हे फक्त लर्निंग ग्रुपलाच नाही तर कालच्या ॲनालिसिस व्हिडिओमध्ये देखील डिस्कशन केलं होतं. सो I hope अशा ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या आपण ॲनालिसिसमध्ये डिस्कशन करतो, कुठे ना कुठे त्याचा तुम्हाला फायदा होत असेल. आज नसेल झाला कोणाला फायदा, डिसअपॉइंटमेंट व्हायचं नाही आहे. कारण की काय की शंभर लोक व्हिडिओ बघतात, फॉर एक्झाम्पलसाठी सांगतो, आणि ते शंभरच्या शंभर लोकांची विचार करण्याची पद्धत सेम असणार आहे का? नाही. मे बी मी काही गोष्टी अपडेट दिल्या, त्या व्यक्तीच्या डोक्यात देखील त्याच गोष्टी चालू असतील, तर मग तशा पद्धतीने मोमेंटम त्याला कॅप्चर करता आला असणार आहे. परंतु काही मित्र नवीन असतात, काहींना इतकं नॉलेज नसतं मार्केटचं, त्याच्यामुळे गॅप अप नंतर काय करायचं तिकडे कन्फ्युजन क्रिएट झालं असेल तरी पण काही हरकत नाही आहे. हळूहळू गोष्टी तुम्हाला यायला लागतील. ओके, सो I hope जे पण काल डिस्कशन आपण केलं होतं, निफ्टी असो, बँक निफ्टी असो, सेन्सेक्स असो, तिकडनं एक चांगली अपॉर्च्युनिटी तुम्हाला आज त्या डिस्कशनमुळे, त्या लेवल्समुळे बघायला मिळाले असणार. Okay, so gap up gap down strategy ज्याला माहिती आहे त्याला आजचा दिवस एकदम चांगल्या पद्धतीने कॅप्चर करता आलेला असणार आहे. कारण की मार्केट ओपन झाल्यानंतर कंटिन्यू आज सेलिंगमध्येच राहिलेलं आहे. जी ओपनिंग लेवल होती तीच इंट्राडेची हाय आहे. म्हणजे तुम्ही बघा की तिकडनं मार्केट आज दिवसभर सेलिंगमध्येच राहिलेलं आहे. ओके, <clears throat> आता उद्या जर बघितलं तर काहीसा आपण म्हणू शकतो सँडविच डे म्हणू शकतो त्याला. असं का बोलतोय मी? कारण की आज जर बघितलं तर मंगळवार आहे, उद्या बुधवार आहे, परवा दिवशी गुरुवार आहे. मंगळवार आणि गुरुवार या दिवशी एक्सपायरीच असतात. मंगळवारी सेन्सेक्सची असते, गुरुवारी निफ्टीची असते. बुधवार जो दिवस असतो ना तो खूप टफ जातो ट्रेडिंग करायला, खूप कन्सोलिडेशनमध्ये जातं किंवा काय करायला पाहिजे हे थोडंसं कठीण जातं प्रिडिक्ट करायला पण. त्याच्यामुळे थोडंसं त्या पद्धतीने तुम्ही विचार करू शकता. आता ओव्हरऑल जर बघितलं तर निफ्टी गॅप अप ओपन होऊन थोडासा आला आणि नो ट्रेडिंग झोनमध्ये कन्सोलिडेशन करत राहिले. आता याचा उद्या इम्पॅक्ट काय बनणार आहे, प्राइस ॲक्शन काय बनणार आहे, याचा डिटेल ॲनालिसिस आपण करणार आहोत निफ्टी, बँक निफ्टी आणि सेन्सेक्सचा. त्याच्यामुळे नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, व्हिडिओ नाही आवडला बिंदास डिसलाईक करा, काही प्रॉब्लेम नाही. परंतु व्हिडिओमध्ये काही गोष्टी सुधारायला पाहिजेत का गोष्टी आवडल्या नाहीत हे मला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. त्याच्यामुळे या व्हिडिओचं लाईकचं गोल आहे हे दोन हजार लाईकचं गोल आहे, कंप्लीट होत नाही आहे, परंतु I hope एक ना एक दिवस कंप्लीट होईल आणि तो जर दिवस उद्याचा असेल तर जास्तच चांगला आहे. आणि पाचशे कमेंट मला अपेक्षित आहे, कमेंट नक्की करत जावा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की या चॅनलवरती आपण निफ्टी, बँक निफ्टी, सेन्सेक्स इंडेक्सचा ॲनालिसिस करत असतो. त्याचा नक्कीच तुम्हाला स्टॉक मार्केट शिकण्यासाठी आणि इंट्राडे ट्रेडिंगमध्ये काय प्राइस ॲक्शन बनते हे शिकण्यासाठी फायदा होणार आहे. तसेच मी तुम्हाला वारंवार सांगत होतो की आपला जो प्राइस ॲक्शन आणि सेटअप ट्रेडिंगचा जो सिलेबस आहे, जो कोर्स आहे, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेला आहे, तर तुम्ही नक्की जाऊन चेक करू शकता. त्याचा सिलेबस बघा, सिलेबसनुसार तुम्ही ठरवा. जर सिलेबस बघा आधी, सगळं मी सांगितलेलं आहे तिकडे, त्या सिलेबसचा कुठे ना कुठे तुम्हाला जर फायदा होणार असेल तर तुम्ही बाय करा. तुम्हाला वाटतं की ह्या गोष्टी माझ्या ट्रेडिंगच्या लाय स्टाईलमध्ये इतक्याशा फायद्याच्या नाहीत, बिंदास तुम्हाला तुमचा डिसिजन आहे. तुम्हाला नसेल घ्यायचा, नसेल बघायचा, नाही घेतलं तरी हरकत नाही. असं नाही की तुम्ही घेतलाच पाहिजे किंवा असं नाही की तुम्ही घ्यायलाच पाहिजे, असं काही नाही आहे. त्याच्यामुळे एकदा जावा, त्याचे लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन दिलेली आहे, तिकडे जावा, बघा, थोडंसं वाचा. तुम्हाला जर वाटलं की बाबा यातनं खरं काही ना काही आपल्याला शिकायला मिळू शकतं तर तुम्ही नक्की जॉईन होऊ शकता. तुम्हाला वाटेल की बाबा ह्या गोष्टी माझ्या ट्रेडिंगच्या स्टाईलला बेनिफिट नाही करणार आहे, तुम्ही नाही घेतलं तरी हरकत नाही आहे. ओके, तर सिम्पल आहे, डिसिजन तुमचा आहे. तुम्हाला शिकायचं असेल तर नक्की शिकू शकता, तुम्हाला नसेल शिकायचं तर नका शिकू, काही हरकत नाही. चला येऊया टॉपिककडे. तुमच्यासमोर जो चार्ट आहे तो निफ्टीचा पाच मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. इकडे बघा, निफ्टी पाच मिनिटाचा गॅप अप ओपन, सरळ डाऊन साईडला पुलबॅक घेतला नाही, ब्रेकडाऊन फेलियर केला, परत आला आणि कन्सोलिडेशन केलं. ओके, ओव्हरऑल जर बघितलं तर मार्केटनी ज्या लेवलवरती कालची क्लोजिंग होती त्या लेवलच्या आसपास येऊन क्लोजिंग केलेलं आहे. थोडीशी निगेटिव्हच केलेली आहे, परंतु क्लोजिंग त्या लेवलच्या आसपास आहे. तर काहीशा लेवल मी इकडे चेंजेस करतो फक्त थोड्या.
आणि थोडीशी एनर्जी लोच आहे, त्यामुळं मी जास्त असं काय बोलतात तुम्हाला लो वाटत फील वाटत असेल तुम्हाला, लो वाटत असेल तुम्हाला आवाजामध्ये, तर दोन तीन दिवस लागेल रिकवर व्हायला, सर्दी झालेली खूप सारी त्याच्यामुळे. ओके, उद्याचा दिवस थोडासा साईडवेज वाटतोय, त्यामुळे मा प्राय प्राईज ॲक्शन पाहून एक momentum pullback, momentum pullback, consolidation. तर थोडासा मुद्दामच नो ट्रेडिंग झोन मोठा ठेवलेला आहे, पंचवीस हजार एकशे पंचवीसचा हा रेजिस्टन्स आहे. डाऊन साईडला जर बघितलं तर पंचवीस हजार एक राऊंड लेवल आहे आणि इकडे बनू शकत होता एक व्ह्यू, परंतु मी बोललो की नको, इकडे थोडंसं राऊंड लेवल फॉलो केलेलीच बेटर राहील, कारण की परत एक सपोर्ट आहे. त्याच्यामुळे पंचवीस हजार आणि पंचवीस हजार एकशे पंचवीस आता ऑब्वियसली थोडासा मोठा झोन आहे एकशे पंचवीस पॉईंटचा नो ट्रेडिंग झोन. तर याला जितकं फॉलो करसान तितकं लॉस, तितके कॅपिटल सेव्ह होण्याचे चान्सेस जास्त आहेत. ओके, लॉस आता होणार नाही होणार ते सगळं तुमच्या हातामध्ये असतं. तुम्हाला याच्यामध्ये करायची ट्रेडिंग तुमची मर्जी आहे, नाही करायची तुमची मर्जी आहे. ओके, परंतु गाईड करणं माझं सांगणं काम आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतोय की ही जी रेंज आहे ही थोडीशी आपल्याला इकडे बघा, ही काल पण कन्सोलिडेशन होतं, आज पण कन्सोलिडेशन आहे. ओव्हरऑल जर बघितलं तर ही रेंज थोडीशी कन्सोलिडेशनमध्ये गेलेली आपल्याला बघायला मिळतील. <clears throat> त्याच्यामुळे पंचवीस एकशे पंचवीस पंचवीस हजार या रेंजमध्ये थोडंसं तुम्ही जर आवर घातला स्वतःच्या मनाला तर I hope यातनं काही ना काही तुम्हाला फायदाच होईल. ओके, बुलिश साईडला जर बघितलं तर पंचवीस एकशे पंचवीस हा एक रेजिस्टन्स आहे, हा ब्रेक होतोय. तर या लेवलवरनं ब्रेक झाला तर तुम्हाला इकडे एक डबल बॉटम क्रिएट होताना दिसतोय, मग एक बुलिश मोमेंटम आपल्याला बघायला मिळू शकतो. पंचवीस एकशे ब्याऐंशी आणि पंचवीस हजार दोनशे चाळीस या दोन रेजिस्टन्स रेजिस्टन्स या दोन लेवल आहेत, या दोन लेवलचा विचार करू शकता. ओके, त्यामुळे लेवल नोट करून नक्की ठेवा. आता इकडे जर बघितलं तर इकडे ट्रेंड लाईन छोटीशी तयार झाली आहे आणि थोडंसं आपल्याला एक बेरिश म्हणू शकतो, ट्रिपल टॉप आपल्याला ट्रेंड लाईनवरती बघायला मिळतोय. ओके, सो ॲग्रेसिव्ह व्ह्यू बनणार कधी आहे, पंचवीस हजाराच्या खाली. जर पंचवीस हजार लेवल ब्रेक होतीये तर आपण एक निगेटिव्ह साईडचा विचार करू शकतो. ज्या पद्धतीने शार्प बाईंग आली होती बघा, पहिल्यांदा तर सेलिंग आली, नंतर बाईंग आली शार्प, तर त्या पद्धतीचा काहीसा मोमेंटम आपल्या इकडे बघायला मिळू शकतो. मग त्याचे लेवल काय बनतात ते चोवीस हजार नऊशे चाळीस ही फर्स्ट लेवल आहे आणि सेकंड लेवल जर बघितली चोवीस हजार आठशे ऐंशी, चोवीस हजार आठशे नव्वद ही सेकंड लेवल बनते. ओके, म्हणजे डाऊन साईडला कुठल्याही लेवल चेंजेस नाही आहेत, कालच्याच लेवल आहेत, कारण की मार्केटनी या लेवलला ब्रेकच केलं नाही. ओके, सो त्याच्या हिशोबाने जर बघितलं तर ॲज it is level आहे डाऊन साईडच्या, परंतु बुलिश साईडच्या लेवल काहीसे चेंजेस झालेल्या आहेत, तर त्याच्याकडे नक्की विचार करा. नो ट्रेडिंग झोन देखील तुम्हाला माहिती आहे. तर ओव्हरऑल संपूर्ण लेवल मी टेलिग्रामवर त्याचा स्क्रीनशॉट शेअर करेन, परंतु तुम्ही जर नोट करून ठेवल्या तर जास्त फायद्याचं ठरेल. आणि मार्केट जर फ्लॅट ओपन झालं तर इग्नोरच करा, मोठा गॅप अप किंवा गॅप डाऊन ओपन झालं तरी इग्नोर करा. इनसाइड कॅन्डल जर बनली तर व्हेरी गुड आहे, नाही तर थोडंसं मार्केटला आपण उद्या थोडंसं रिलॅक्समध्ये घेऊ शकतो. रिलॅक्स इन the sense की थोडंसं आपण ॲग्रेसिव्ह विचार नाही करायला पाहिजे. ओके, सोमवारच्या गुरुवारच्या दिवशी निफ्टी एक्सपायरीच्या दिवशी आपण मग अजून काही चांगली प्राइस ॲक्शन झाली तर उद्याच्या ॲनालिसिस व्हिडिओमध्ये आपण ती देखील डिस्कशन करूया. <coughs> ओके, बँक निफ्टीकडे जाऊया. बघा, बँक निफ्टीचा कालचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेल तर मी क्लिअरली इकडे तुम्हाला मार्क करून दाखवलं होतं की या लेवलच्या आसपास जर गॅप अप ओपन झाला तर ओपनिंगमध्येच आपल्याला एक सेलिंग बघायला मिळू शकते. तर तसंच केलं, इकडे गॅप अप ओपन, ओपनिंगमध्ये सेलिंग, पुल बॅक आणि परत त्याच्यानंतर सेलिंग. म्हणजे जे आपण डिस्कशन केलं होतं त्या पद्धतीने बँक निफ्टीमध्ये मोमेंटम दिला, कारण की इकडे स्ट्रॉंग रेजिस्टन्स होता. बघा एक्झॅक्टली त्या लेवल म्हणजे जर बघितलं तर त्याच लेवलच्या आसपासमधनं जी शेवटची लेवल होती रेजिस्टन्स तिकडनं मोमेंटम डाऊन साईडला दिला, परत पुल बॅक घेऊन देखील निगेटिव्ह झालेला आहे. त्याच्यामुळे <coughs> I hope तुम्हाला त्याचा बेनिफिट झाला असेल. आता याची जी क्लोजिंग आहे ती थोडीशी खालच्या लेवलला आहे, तर थोडं आपण याला लेवल थोडीशी ॲडजस्ट करूया. ओके, आता टेक्निकली जर बघितलं तर ही लेवल कन्सिडर करायला पाहिजे होतं आपण रेजिस्टन्स छप्पन हजार नऊशे एकोणऐंशी, परंतु मी थोडंसं ॲग्रेसिव्ह इकडे ठेवलेली लेवल, कारण की ही लेवल ब्रेक केल्यावरती मोमेंटम आला होता. ओके, सो त्याच्यामुळे थोडंसं ॲग्रेसिव्ह जे लोक जाऊ शकतात बँक निफ्टीमध्ये बुलिश साईडला कुठल्या लेवलच्या वरती छप्पन हजार आठशे सहासष्ट, तर आता कोण जाऊ शकतात, जे लोक एस एल द्यायला, जे ट्रेडर एस एल द्यायला रेडी आहेत किंवा इकडे जर एस एल जायचे चान्सेस जर झाले तर एस एल ॲक्सेप्ट करायला रेडी असतील अशा मित्रांनी तिकडे व्ह्यू प्लॅन करू शकता. अन्यथा सेफ जर असाल तुम्ही किंवा रिस्क नसेल घ्यायची तर इग्नोर करा. ही लेवल जोपर्यंत ब्रेक होत नाही तोपर्यंत इग्नोर केला तरच बेटर आहे, छप्पन हजार नऊशे ऐंशीपर्यंतची. ओके, सो ती एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा.
आता इकडे जर बघितलं तर या लेवलवरती सपोर्ट घेतला आहे छप्पन हजार सातशे. ऑलमोस्ट इंट्राडेची क्लोजिंग आहे. इकडे तुम्हाला थोडी वरती दिसते ॲव्हरेज क्लोजिंग, परंतु लो आजचा तोच आहे. तर बेरिश साईडला सिनारिओ चांगला आहे. एक छोटासा पुलबॅक घेऊन जर लेवल ब्रेक होतीये तर आधी बेरिश साईडची आपण लेवल बघूया, छप्पन हजार पाचशे साठ. सेकंड नंबरला म्हणजे सेकंड लेवल आहे छप्पन हजार चारशे तेहतीस आणि छप्पन हजार दोनशे पंच्याऐंशी. या काहीशा लेवल ॲज it is आहेत, ही फक्त लेवल चेंज झालेले आहे. ऑलमोस्ट सगळ्याच लेवल चेंज झाल्यात, नोट करून राहा, फ्रेश लेवल ड्रॉ करा. बुलिश साईडला जर बघितलं तर येऊ द्या, टप्पा खाऊ द्या, पुलबॅक घेऊ द्या, त्याच्यानंतर कन्सोलिडेशन करून त्याच्यानंतर अशा पद्धतीची काही प्राईज ॲक्शन झाली छप्पन हजार आठशे सहासष्टच्या अबाव, तर मग इकडे जे ॲग्रेसिव्ह व्ह्युअर्स आहेत, मी तुम्हाला सांगितलं जे ॲग्रेसिव्ह विचार करू शकतात, ज्यांना बऱ्यापैकी एक्सपिरियन्स आहे ते विचार करू शकता बुलिश साईडचा. छप्पन नऊशे ऐंशी, छप्पन सत्तावन्न हजार शंभर, सत्तावन्न दोनशे, सत्तावन्न तीनशे या संपूर्ण लेवल ओपन होताना दिसतील. कारण की इकडे एक या पद्धतीत बघितलं तर इंट्राडे चॅनल क्रिएट झालं, एक बुलिश मोमेंटम नंतर एक इंट्राडे, इकडनं जर लेवल ब्रेक होती तर हा काहीसा आपल्याला एक बुलिश मोमेंटम देण्याचे हाय पॉसिबिलिटी आहे. छप्पन हजार आठशे सहासष्ट, छप्पन हजार सातशे हा एक नो ट्रेडिंग झोन कन्सिडर करायचा आहे. ओके, तर त्याचा नक्की विचार करू शकता. आणि आजचा व्हिडिओ थोडासा छोटाच ठेवण्याचा प्रयत्न करतो मी, because price action पण काही इतकी खास नाही आहे सांगण्यासारखी पण, आणि थोडंसं एनर्जी पण लो आहे, त्याच्यामुळे थोडंसं मी फास्ट तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. फास्ट इन the sense की जे आपण काही बारकावे आहेत ते थोडंसं आपण याच्यामध्ये कमी डिस्कशन करतोय. हां, असं नाही की प्राईज ॲक्शन डिस्कशन करत नाही, लेवलबरोबर ते देखील मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. ओके, सो I hope तुम्ही समजून घेसाल. सेन्सेक्स जर बघितला तर सेन्सेक्समध्ये इकडनं एक स्ट्रॉंग सपोर्ट घेतला होता. प्राईस बघितले तर तुम्ही हायर हाय क्रिएट करत चालले, अजून स्विंग ब्रेक केलेला नाही. आता इकडे एक स्विंग क्रिएट झाला आहे, तो आपण याला जरा मी सगळे लेवल रिमूव्ह करतोय आणि याच्या परत लेवल मार्क करतोय, कारण की हा थोडासा आहे व्यवस्थित प्राईज ॲक्शनमध्ये. तर डाऊन साईडला जर बघितलं तर राऊंड लेवलच घेऊया आपण ब्याऐंशी हजार शंभरची. आणि बुलिश साईड जर बघितलं तर ही एक रेजिस्टन्स लेवल आहे ब्याऐंशी हजार चारशेची, आणि हा जो आहे आपला as a no trade zone consider करायचा आहे. डाऊन साईडला जर बघितलं तर एक स्विंग बनला इकडे, हा swing as a first level, हा सेकंड स्विंग ॲज अ, एक minute, second support as a second लेवलचं काम करेन, आणि थर्ड लेवल हा स्विंग. ओके, सो इकडे जर पाहिलं तुम्ही तर इकडनं एक रिजेक्शन घेतलं आहे ऑलरेडी ब्याऐंशी हजार चारशेवर, आणि तोच आपला रेजिस्टन्स झोन आहे नो ट्रेडिंग झोनचा. डाऊन साईडला जर बघितलं तर ब्याऐंशी हजार शंभर एक सपोर्ट आहे. आधी रेजिस्टन्सचं काम केलं, नंतर ब्रेक झाल्यानंतर सपोर्टचं काम केलं, म्हणजे आपण एक म्हणू शकतो की व्ही आय पी लेवल आहे. लक्षात काय ठेवायचे, ब्याऐंशी हजार शंभर जोपर्यंत ब्रेक करत नाही तोपर्यंत सेलिंगचा विचार करायचा बिलकुल पण नाही आहे. ही लेवल ब्रेक ब्रेक होती, टप्पा घेऊन छोटासा लेवल ब्रेक झाल्यानंतर फर्स्ट स्विंग जो आहे एक्क्याऐंशी हजार नऊशे अडतीस या लेवलचा पहिला विचार करू शकता. सेकंड लेवल एक्क्याऐंशी हजार आठशे याचा दुसरा विचार आणि थर्ड लेवल एक्क्याऐंशी हजार सहाशेच्या आसपास आपल्याला तिसरी लेवल सेन्सेक्समध्ये बघायला मिळू शकते. तर या तीन लेवलचा नक्की विचार करू शकता. ओव्हरऑल जर बघितलं तर इकडे एक आपल्याला अशा पद्धतीची एक ट्रेंड लाईन बघायला मिळते, पण थोडीशी जी याचा जो अँगल आहे ना हा थोडासा जास्त सरळ याच्यामध्ये आहे, त्याच्यामुळे जर लेवल ब्रेक झाली तर फास्ट मोमेंटम येण्याचे देखील चान्सेस आहेत. ओके, इकडे असं बघितलं तर एक चॅनल देखील क्रिएट झालेला आहे, त्याच्यामुळे नक्की याचा विचार करू शकता तुम्ही या सगळ्या लेवलच्या डाऊन साईडच्या. बुलिश साईडला जर बघितलं तर आजचा इंट्राडे हाय ॲज अ कन्सिडर करायची फर्स्ट लेवल आणि इकडे तुम्हाला बघायला मिळते सेकंड आणि थर्ड. कुठे बघायला मिळते तुम्हाला या लेवलवरती. ही एक रेजिस्टन्स आहे, हा एक रेजिस्टन्स आहे, हा रेजिस्टन्स झोन होता, परत हा रेजिस्टन्स झोन होता, हे तुम्हाला सांगतोय मी. बाकी इकडनं जर वरती गेला तर तुम्हाला क्लिअरली इकडे एक डबल बॉटम क्रिएट होताना दिसेल. ब्याऐंशी हजार चारशेच्या वरती निघतोय तर एक मोमेंटम आजचा इंट्राडे हाय फर्स्ट लेवल ब्याऐंशी हजार पाचशे अडतीस, सेकंड लेवल ब्याऐंशी हजार सहाशे त्रेचाळीस आणि थर्ड लेवल ब्याऐंशी हजार सातशे बहात्तर. या काही बुलिश साईडच्या लेवल आहेत, याचा विचार करू शकता. ओके, नो ट्रेडिंग झोन जर बघितला तर हा पूर्णचा आजचा जो झोन आहे तो पूर्णतः नो ट्रेडिंग झोनच आहे. ब्याऐंशी हजार चारशे ब्याऐंशी हजार तीनशे शंभर म्हणजे तीनशे पॉईंटचा नो ट्रेडिंग झोन आहे, तर याला नक्की फॉलो करण्याचा विचार करायचा आहे. ओव्हरऑल जर बघितलं तर उद्याचा दिवस थोडासा स्लो असू शकतो ज्या पद्धतीने प्राइस ॲक्शन आहे, कारण की काल मार्केटने एक लो लावला आणि आज मार्केटने एक हाय लावला आणि त्याच्या सेंटरला क्लोजिंग आहे. सो ओव्हरऑल जर बघितलं तर मोठी रिस्क घ्यायची उद्याचा दिवस दिसत नाही आहे. त्याच्यामुळे जर तुम्ही मोठं कॅपिटल लावून मोठा प्रॉफिटचा विचार करत असाल किंवा मोठं काय अचीव करण्याचा विचार करत असाल तर उद्याचा दिवस तो थोडासा सावधगिरीने बाळला तर जास्त चांगलं राहील. ओके, एक्सपायरीच्या दिवशी चांगला मोमेंटम बघायला मिळू शकतो, त्याच्यामुळे नक्की विचार करा. कारण की आज जर बघितलं तर मार्केटने आज देखील इकडे जर बघितलं तुम्ही तर चार टक्के आज विक्स डाऊन आहे. आज देखील मार्केट विक्स डाऊन असल्यामुळे काय स्लोच होतं. त्यामुळे ज्या पद्धतीने आता जर बघितलं तर जवळजवळ दहावरती विक्स आलेला आहे आणि याच्यामध्ये खूप मोठी उलाढाल होण्याची शक्यता खूप कमी असते. त्याच्यामुळे काय आहे की ज्यावेळेस इंडिया विक्स हायला जाईल त्यावेळेस मोठा मोमेंटम मिळण्याचे चान्सेस असतात. त्याच्यामुळे आत्ता जर बघितलं तर मार्केट छोट्या छोट्या रेंजमध्ये कन्सोलिडेशन करते. मग तुम्ही निफ्टी बघा, छोट्या रेंजमध्येच कन्सोलिडेशन केलं आहे. बँक निफ्टीने बऱ्यापैकी दिला मोमेंटम, परंतु थोडंसं मार्केट थोडंसं काय बोलतात ना त्याला की थोडंसं अडकल्यासारखं आहे. आता मी तुम्हाला हेच सांगण्याचा प्रयत्न करतो. परत निफ्टीचा चार्ट आहे पाच मिनिटाचा, एक हाय लावला आहे, काल एक लो लावला होता, एक परत सपोर्ट आणि त्याच्या सेंटरला क्लोजिंग आहे. त्याच्यामुळे वरती जाताना हा जर रेजिस्टन्स काम करेल, खाली येताना हा सपोर्ट, मग त्याच्यामुळे जास्त कन्सोलिडेशन होण्याचे जास्त चान्सेस आहेत. ओके, सो नक्की याचा विचार करा. I hope तुम्हाला निफ्टी, बँक निफ्टी आणि सेन्सेक्सचे लेवल समजले असतील. ज्या पण काही ऑफिशियल लिंक आहेत त्या आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. ओके, तर त्याचा नक्की विचार करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.